गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, तू है ब्रजबाला रे गोविंद गोपाला रे, प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण.
या श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. राधे कृष्णा कृष्णा राधे कृष्णा कृष्ण राधे कृष्णा राधे राधे कृष्णा कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे कृष्णा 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 राधे कृष्ण राधे कृष्ण रा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
त्याला खाऊ दे ना, ते मोठं कुठे गेलं ते खाऊ दे ना यार. सगळे गुण झाले. काय
बोला पुंडलिका वरदेव हर विठ्ठला श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
स्वामी महाराज की जय. गजानन शनी महाराज की जय. चंद्र महाराज सत्यनारायण महाराज की जय हो. जय श्री राम, जय हनुमान, जय शनिदेव, बजरंगबली की जय.
पवन पुत्र अंजनी पुत्र हनुमान की जय हो.
बजरंग की जय. हा येतं मिळतं सगळ्याला आता. Jaywant Shinde वानरप्रेमी, वानर प्राणीमित्र, निसर्गप्रेमी आता रामनवमीला येऊन गेले इथून सतरा तारखेला. आता पुन्हा या पॉईंटवर पुन्हा आलेले आहेत. यांना वानर सेनांना भोजन घेऊन द्यायला. हां हां पोट भरून यांना भोजन काय. आता आज
हम्म. हो या महाराज, महाराज एक तुमच्यासोबत एक फोटो घेऊ आपण.
तेवीस तारीख, तेवीस तारीख आहे आज. जरा बाजूला थांबा, दोन मिनटं थांबा जरा.
बरोबर.
आज आहे तेवीस तारीख, हनुमान जयंती आणि रामनवमी. हे Jaywant Shinde इथं यांना सेवेला आलेले आहेत. नित्यनियम हे दरवर्षी सेवेला येतात आणि प्रसाद भोजन यांना सर्व पोट भरून प्राण्यांची सेवा करतात. Jaywant Shinde एकोणीसशे सत्त्याऐंशी सालपासून ही सेवा करत आलेले आहेत. कोरेगावमध्ये घरामध्ये से वानर सेनेचे ती सेवा वेगळी, रेल्वे स्टेशनला ती सेवा माझी वेगळी, अशा भरपूर सेवा आहेत का. आणि या ठिकाणी ही सेवा करतात. मुलांनो पोट भरून खा, अरे पोट भरून खा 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 खा.
बालगोपाल की जय, अन्नपूर्णा माता की जय, बालगोपाल की जय, अन्नपूर्णा माता की जय.
त्यांना बी चुकीचं आहे ना.
आता रामनवमी, हनुमान जयंती आणि जयवंत शिंदे आता यवतेश्वरची सेवा करून आलेले आहेत, रामनवमीची सेवा करून आलेले आहेत आणि हनुमान जयंतीची सेवा करून आलेले आहेत आता आणि आलेले आहेत. असा हा सेवेचा कार्यक्रम चालू आहे.
सांगायला मस्त शेंगा आवडत आहेत त्यांना.
पुन्हा ही जी सेवा आहे ते देवाला छप्पन प्रकारचा प्रसाद हो अशी ही सेवा आहे जयवंत शिंदेची.
खूप छान महाराजांचा उपक्रम.
काय हे पहा. तर त्यांना कमीत कमी पंधरा ते सोळा आयटम त्यांना भोजनासाठी आणायला लागतात. काय त्यांना लस्सी असते, ताक असते, आईस्क्रीम असते, सर्व हे असते. काय सर्व पदार्थ ह्याच्यामध्ये ह्यांना भोजनासाठी असते. काय हे पहा. काय तर हे आमचे चिरंजीव मनोज शिंदे. काय आता तुला बोल अजून काय बोल.
तुमच्याकडे नारळ वगैरे आहे का श्रीफळ वगैरे आहे का?
हां, हा व्हिडिओ.
महाराजांना दोन सत्कार करतो असं आता इथं तर काही भेटत नाही ना तुमच्यापाशी.
हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
असं काय असं माहिती, उपक्रम छान करा
जय श्रीराम.
हां,
तुम्ही. मी परवा आज आपण हे केला काही
जय श्रीराम. अरे त्यांना ते ताकाचं आणा की प्या बादल्या हे आणा ना, लस्सीचं लस्सी का ताक आणा की, आणलंच नाही ते.
दोन.